हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
बाप बघल.
तर बघा मित्रांनो, दुपारच्या 2:30 वाजले त्या आणि मला कालपासून बरं वाटत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मी काय व्हिडिओ शूट केलं नव्हतं काल फक्त लाईव्ह आली होती, मस्तपैकी गप्पा मारल्या तुमच्याशी. लय दिवसात लाईव्ह जाऊया, काल आलो होतं, आज पण येईन मी संध्याकाळी, तर वेट करा. तर मित्रांनो, व्हिडिओ घ्यायचा असं कारण आहे की आज युवराजचा बड्डे बघा, त्यामुळे युवराज इकडं आलाय. तर युवराज म्हणतो की तुम्हाला काय पार्टी देऊ, तर काय तुम्ही पार्टी देणार आहे आम्हाला सांगा.
हा काय दे घ्या घेऊ द्या मित्रांनो, काय देऊ द्या मित्रांना विचार की
काय पण देतो तुम्ही मागितलं.
असं या इकडं
काय घेऊ द्या पार्टी म्हणा.
काय पण देतो की, घ्या की.
चालतंय मग, मस्तपैकी आज बेत करूया, काय
हो हो हो
बघू काय
चालतंय ना?
हो हो.
होय आई, काय म्हणणं आहे तुमचं?
मग तीच की बघू की काय आता देतोय बी आता आपण 4 वाजता वाट बघू. <laughs> हो.
तर युवराज, तुला माझ्याकडनं आणि आमच्या यूट्यूब फॅमिलीकडनं happy birthday.
Thank you thank you
माझ्याकडं बे बाबा happy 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 birthday.
thank you thank you I
आज आमच्या आईंना पण सुट्टी आहे बघा. तर आई सकाळी सरपणाला गेल्या होत्या
अहो का सरपण घेऊन आली आता कसलं ग
आधी.
आणि आले तर बघा आत्ताच इतक्यातच येऊन बसले त्या.
सरपण
म्हणलं सकाळपासून काय ब्लॉग शूट केला नाही, म्हणलं आज ब्लॉग शूट करावा.
हो हो.
तर आत्ताच आले त्या बघा. तिकडं बघा रिक्षा भरून आज पण तेवढं सरपण आणले जेवढं गेल्या वेळेस आणलं
कसं
बरं आई, जाऊ का
होतं.
दिसतंय का?
इथं?
होय ये.
काकी जाऊ का हो?
हा हा या मग संध्याकाळी.
हा हा. मामा 4 वाजता तरी मला फोन करा.
मग कुणाल आंघोळ केली का नाही आज? तर सुट्टी म्हणलं असं
कुणाला मार नाही ग, मार नाही कुणाला, त्याच्यामुळं कुणाला लय फेपारलाय.
काय कुणाल, आज सुट्टी म्हणलं आंघोळीला पण सुट्टीच का
नाही करायची की सासऱ्याला जा.
करायची होय? कवा करायची?
होय.
सानू बघा आत्ताच उठली झोपेत ना.
अगं ह्यांचं मरणाचं हाल अगं उन्हानं चाललं ते.
हे बघा, होय दादा सरपण उतरवतात बघा गाडीतलं.
हा हा कसलं हा
इकडे बसले तर भाव, आमच्या भावनी तर लय मोठं काम लावलाय बघा, हात मोडून घेतलाय बघा भावनी तर आमची.
भावने मदत केले. हा
कसं करायचं
काय करावं मग? तरी काम होतंय की.
कोणचा हात आहे सांगा.
यात आहे.
हेच हात आहे ना. अका लगे पट्टी पण काढून टाकली बघा, अजून 4-5 दिवस झाला असतेल.
हम्म. आहे का कसं आहे, सरळा झाला की.
सरळ कुठला सरळ
होय आव लगेच सरळ होतो या,
हे आहे का, सरळ झाला की.
कसलं झालं हे केवढं असं सुज आहे मोठीच्या मोठी.
लगेच सरळ होत असतो काही बघा कसं झालं. होय आव भाऊ. तर चला दादा बघा, होय भाऊ पण गेलता, आई पण गेलती, म्हणजे तिघ जण गेलती मिळून सरपणाला घेऊन आले ते बघा.
तेवढं सरकून काढलं की मी ऐकल्या.
गेल्या वेळेस उशीर झालता, ह्यावेळेस लवकर आले.
काय नाही करायचं
हे बघा आई चढताय काय वर?
अरे देवा, माझं मला अंग जपतंय का?
मला वाटलं उतरवं लागतंय.
घ्या ओढून दाव राहू दे ते.
गाव चढती काय?
चढती.
चढ चढ, बाबाला उतरवू लाग.
सोन्याला दिवसात नाही दिसणार बाबा.
गेल्या याचीच गाडी केली होती बघा.
दिसला कुठं गावाला गेलता काय?
हे बघा इकडे निम्म उतरवलंय.
नाही येत.
नाही येत. बसता काय?
बया कटाळा आलाय लय माहिती काय उन्हानंच जीव घायला आलाय जा सरपणापेक्षा.
पाणी प्याला का?
मामी तर काहीच केलं नाही, नुसतीच कटाळा आलाय.
पण अहो ऊन किती लागतं यावं.
गेल्या वेळेस पण दादांची तक्रार होती.
काय करावं
नुसतं इकडं तिकडं तिकडं इकडंच करते त्या.
तुम्ही गेलता ना आता सरपण उतरायला, का बसला खाली
काय बाया लय
कोण मी तोडलंय समज
तुम्ही? होय
हीच घे हायला.
लय मोठं फार सगळं उडून नेऊन चाललंय.
लय हाय, उशीर लागल.
अहो पायातलं घेऊ नका, इकडलं घ्या.
दादा नुसतं तोडायला तर तुम्ही आणून देत होतो नुसतं एका हातानं ओढून.
पायातलं ओढताय म्हणून आपदा व्हायला लागली, लक्षात ठेवा.
होय भरपूर आणले आहो तरी.
हां,
बारकं इकडं टाका बघलेला.
खाली मोठं मोठं आहे समजा.
काल ह्यांनी पण सुट्टी घेतली होती बघा मित्रांनो, आज कामाला गेले तर येतील थोड्या वेळानं, लवकर येतो म्हणल्यात आज पण, तरी पण 5 साडेपाच वाजते तेच बघू. तर चला तुम्ही करा कंटिन्यू. आता मी पण जरा वरचं वरचं काम आवरून घेते. बघू आपण युवराजचा बड्डे कसा साजरा होतोय. काय ग? हे बघा माहीन सानू कॅडबरी खात बसली त्या. Bye bye.
आपण काय त्याला पैसा दिला का?
तर बघा मित्रांनो, झाड लोट झाली, शेणाची पाटी टाकली, भांडी घासली, कपडे पण धुतली, पोरांनी डबल आंघोळ केली, कारण आता ना उन्हाळा जाणवायला लागला बघा मित्रांनो, त्यामुळे पोरांनी रोज दुपारी रोज आंघोळ
मला फुकट राहते ती एवढा मोठा गड्डा कोबीचा.
अगं ते डोक्यात लागले.
करते ती, रस्त्या पण पाणी मारते ती, आंघोळ पण करतात, पाईपच घेऊन जातात बाहेर.
ते काय केलं, हातपाय घासले धुतलं, पाठच घासायला लागली.
आणि आता बघा चहा ठेवला घरात, हे काय अजून आलं नाही तर कामावरनं, तोपर्यंत मी तयार झाली.
दिवशी ओढलं पाणी वर ते असं थोडं जीव उतरायला
इकडे बघा आमच्या आजी पण आले त्या. कुठे गेलता वा?
आपली
अकलूजला गेलता वा?
केस नाही धुतलं.
अगं आता एसटी आली आहे, सकाळपासून एसटी.
होय, एसटीची वाट बघत बसता, रिक्षाने येत जावा की.
अगं नाही
नको बाय, आणि पैसे कुठले तू देत जा की
चावायला लागलं माहिती.
होय होय देते की.
होय जाताना. हा
नातून माझ्याकडे दिला का मी तुम्हाला देते पैसे. म्हणते त्या, म्हणलं रिक्षाची वाट बघत बस, एसटीची वाट बघत बसता, रिक्षाने येत जावा म्हणलं.
30 रुपये घेते ती रिक्षाला.
ती रिक्षा नाही एसटीला त्यांना थोडं तिकीट आहे.
एसटी मला फुकट आहे, एसटी फुकट आहे मला.
हा अर्ध फुकट आहे का?
फुकट आहे का एसटी?
हो, एसटी फुकट आहे मला.
बघा मित्रांनो, आमच्या आजीला एसटी एकदम फुकट आहे बघा, त्यामुळे कुठं पण जाते त्या.
आणि नव्या कॅनला जाते, नव्या कॅनला गेलं की इंदापूर गाडी गावती.
होय
बोराडी वस्तीला देते तिकीट काढून.
हा तशा लय हुशार आहे त्या.
बोराडी वस्ती तिकीट काढायचं.
हा
एसटी शिवाय
दिले की अगं आता एक कोथिंबीरची पेंडी ती आहे.
माळ आणली काय?
आणि दिले की मग आता काय मी पैसे देते मी माळव्याला, तरी म्हातारी आज नव्हती.
दिलं का मग?
त्या माणसानं कोथिंबीरची पेंडी, कोथिंबीर नाही एका आणली.
होय
काय नाही दुसरं येऊ आहे का?
भाजीपाला बघा.
हं? नाही काय दुसरं, नाही दुसरं काय.
खाली नका टाकू. चहा प्यायला का?
नाही आता ठेवलाय ग.
आता खावा.
होय.
एवढी मिरचीची पेंडी आहे.
काय माझा लाकडानं आणि कणकणी आली बाया.
तुम्हाला आईंनी बी डबल आंघोळ केली बघा.
अगं डबल कुठं केली मी? सकाळी कुठं आंघोळ केली?
होय अहो, तसंच गेला होता साडी बदलून.
काय अगं चकले मरायला लागलो सरपण आणून नवरा बायको खांदा गेला आणि त्या जावायनं ओढून दिलं आणि ती सासऱ्यानं तोडलं.
भाजी करते काय का?
माझं उन्हानं जीभ बाहेर पडायचा उकुत आला.
ह्यांना गोळी आणायला होती आता.
राहू दे तुम्हाला.
मी नाही करत.
आणि पोळी ह्यांना आणायला लावली की मगाशी मी, पण लय आंघोळ हे सगळं होतं कुऱ्हाडीनं वैरण आणायला.
लावली का? दादा कुठे गेला आता? होय, दादांच्या मागणं तर कामच हटना.
काम नव हाता असं लागलं दुखाय, असं असं करायला लागलं.
होय.
नीट करते भाजी.
हो हा करते की नीट.
सानू सानू, ते बघा गन पावडर केलं का नाही मातीत जाती.
तर कामाला लागली वाटोळं करायचं.
बघू तोंडाला काय लावलं. केळ खाल्लं ना?
नाही बस अगं बस खाल्ल्याच या.
शिरा खाल्ला होय. भजे खाल्लं होय. तुम्ही भजे आणलेलं काय?
मग अल्ला आता पत्या काय मी घेतलं तर खायला, मी खाल्लं तर नाही
होय सानू, भजे खाल्लं काय?
कुठं आबुडीला तर भजी बी खाऊ दिलं नाही.
आहे का?
आधी हो. मायडी कुठं आहे?
आधीला बोलणार नाही मी, मला तर त्यांना आजी सुद्धा म्हणायचं नाही आता. हा माझं पोरग येऊ दे महादेव, सांगते बघ ह्याला कसं.
काय केलं रे बाळा? खोड्या करून ये. काय म्हणलं आजीला?
हा मी म्हणलं आदित्य इकडे ये रा, तर मी नसतो येत, मी नसतो येत.
काय द्यायचं हो तुम्हाला? चपाती संपली आमच्यातली.
द्या का तर काय तर.
आई काय द्यायचं हो?
कशाला
चपाती भाजी.
कशाला पैसे माघारी आणायचं करून.
अगं त्या विचार
असू दे.
गहू बिस्किट आणायला गेलती बघा, चहा बिस्किट खायचं आता, तोपर्यंत हे येतात.
मग तू विचार.
तर हे पण आत्ताच आलेत बघा, आत्ताच फ्रेश झालं आणि त्यांना चहा दिला मी. आज जास्त थकलेलं दिसते तर. होय व, लय आज काम झालं काय?
हम्म. सकाळी काम आहे.
आज त्यांचा मूड काय दिसत नाही बघा. चला बाहेर उर का मग.
पळू नको.
सानू माही खेळते त्या बघा बाहेर. माही सानू काय खाताय? बिस्किट खाते ते बघा. मगाशी बिस्किट आणलं होतं, बिस्किट खाते ते. रामफळ पडलंय बघा. मगापासून आई म्हणत होत्या की रामफळ काढायची, पिकलेली आहे ती, पण शेवटी ती पडलं बघा खाली. बघा इथे वरनं पडलं रामफळ बघा कसलं लय पिकलं ते झाडाला.
तर चला मित्रांनो, मी पण आता रील्स बनवते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.